पोहोचले मंडळी घराकडे, कपडे आईच्या हातात दिले.
बघ काय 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 कपडे आणले काय उघडून बघू, वेगळीच मजा असतं.
बघूया काय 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 असत
फॅन पिन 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 हा नाही नाही.
लागलेली या. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी कपड्याची खरेदी करू गेलेले आणि इकडे रमादादांका बघून तुमका कळलंच असतलं की खंय इलय तो. सो माझी तर झालेली असा घेऊन सामान वगैरे, तर म्हटलं तुमका पण थोडीशी झलक देखून जाऊया, कारण बघू शकताय ऑलरेडी सगळा फुल असा, ते पण एकदम धावपळीत असत, सगळा सेटिंग वगैरे करूचा असा, माल पूर्णपणे हे बघा पॅक असा सगळा. तर पटापट येवा आणि आता गणपती थोडेसे दिवस राहिले, नंतर सांगू नको की चांगली व्हरायटी मिळा की नाही आमका म्हणान, कारण व्हरायटी इकडे फुल असत एकदम. मी इकडे घेतलेलं असे माका शर्ट वगैरे हवे ते तुमका थोडक्यात दाखवून जाते. जर शर्ट वगैरे दाखवशात.
हो हो नक्की नक्की.
डबल पॉकेट म्हणजे डबल पॉकेट असत बघून तुमका कळलेच असतले. आणि इकडची क्वालिटी काय तुमका सांगूची गरज नाही, त्याच्याबद्दल बोलताच का म्हणे खरा तर इकडे येल्यानंतर. हे लाइनिंग मध्ये असं डबल पॉकेट
कुर्ते
कुर्ते. ओके, पटपट तुमका चालता चालता दाखवते, माका पण घाई असा जाऊचा. बघू शकता भरपूर कलर आहेत ना, साईज सगळे अवेलेबल ना.
यस, साईज सगळं अवेलेबल मिळतील. जीन्समध्ये पण बरेच व्हरायटी आहेत, क्रॉस पॉकेटमध्ये, अँकल फिट्स वगैरे, सल्फर वॉशमध्ये वगैरे.
हा जीन्स, ओके
टी शर्टमध्ये हवे तेवढे कलेक्शन मिळतील. टी शर्टमध्ये पूर्ण फुल पॅक आहे एकदम. जॅकेट्स बघायला मिळतील. जॉगर्स,
ओके जॉगर्स, जॉगर्स मध्ये पण कलर ना.
जॉगर्समध्ये पण कलर वेगळे पॅटर्न बघायला मिळतील.
ओके,
फॉर्मलमध्ये पण तुम्हाला कलर हवे तसे.
जॉगर्स म्हणजे ना सगळीकडे पटकन अवेलेबल होत नाही, पण यांच्याकडे कधी या तुमका जॉगर्स मिळतले. आणि बघू शकता आता तर लेटेस्ट सगळा चतुर्थी निमित्त इल्लेला असा फुल हवे ते कलर अवेलेबल असत तुमच्यासाठी, जे आपण ऑनलाईन ट्रेंडिंग वरती बघतो ना सगळे. हे बघा फॉर्मल पॅन्ट्स,
जॅकेट्समध्ये पण तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल.
जॅकेट्स, याच्यामध्ये कलर्स वगैरे असत ना, कलर्स वगैरे.
कलर बघायला मिळतील.
बाकी तुमका माल दिसतात. बाकी शॉर्ट ट्रॅक, शॉर्ट पण असत काय?
पूर्ण फुल व्हरायटी शॉर्ट्स वगैरे बघायला मिळतील. सगळं ट्रेंडमध्ये आहे सगळं, जे ट्रेंडमध्ये आहे तेच व्हरायटी.
हा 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 हे ट्रेंडिंग वाले आहेत
याच्यामध्ये ट्रॅक पण ब्रँड बघायला मिळेल.
ट्रॅक वगैरे सगळ्याच. म्हणजे आता चतुर्थी असते तुम्ही घराकडे यूज करू शकताय.
हो हो
मस्त मस्त शॉर्ट असत ट्रॅक.
बाकी मंडई इकडे सगळा फुल असा. आणि एकदा तुमका ऍड्रेस सांगू दे त्यांकाच, बरेच जण ऍड्रेस विचारत राहतात परत परत. ऍड्रेस सांगा जरा.
Fashion zone, Bobade building, Pan Bazaar, Kudal.
एकदम सोपं ऍड्रेस असा, कुडामध्ये मेन बाजारपेठेतच आपल्या.
येस, लवकरात लवकर या, खरेदी करा आणि हवी तशी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल.
सो नक्की या.
लवकरात लवकर खरेदी करायला या. आणि स- एक अ, दुकानदार म्हणून, अ, स्थानिक दुकानदार म्हणून कळकळीची विनंती करतो, ऑनलाईन खरेदी करू नका. ऑनलाईन खरेदीमध्ये आपण आपल्याच माणसाचं नुकसान करतोय. ही फक्त एक सांगायच्या निमित्त मी तुम्हाला आवाहन करतोय, विनंती करतोय. शक्य तेवढं आपल्या स्थानिक दुकानदारांना तुम्ही महत्त्व द्या, त्यांच्याकडनं खरेदी करा, ही एक कळकळीची विनंती अ, ओमकारच्या सगळ्या प्रेक्षकांना. धन्यवाद.
म्हणजे मंडई बाहेरच्यांका मोठे करतलोस तर आपल्या सोबतचेच मोठे जाऊन आणि पुढे जाऊन दे, नाहीतर मराठी लोक व्यवसायात पुढे येतली कशी.
हो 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 तेच मराठी मा- मुलांना, मराठी व्यावसायिकांना तुम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करा, ही एक कळकळीची विनंती.
सो बाकी एकच सांगते, येवा पटापट खरेदी करा संपाच्या आधी. पोहोचले मंडई घराकडे, कपडे आईच्या हातात दिले.
काय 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 कपडे आणले काय उघडून बघू, वेगळीच मजा असतं.
बघूया काय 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 असत.
फॅन पिन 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 हा नाही नाही.
लागलेली या टी शर्ट बाबूक घेतलंय.
टी शर्ट घेतलं.
बाबूक म्हणजे बाबूकच घेतलंय, मी याला घालणार नाही, घालतंय पण हा हाताची फुल हाताचा घेतलंय.
बाबूची तर मजाच आहे.
बारक्या भावाची अशीच मजा असता.
हम्म. वेगळा कलर आणू गं,
प्रिंटेड आता निळो नाही होता ना, बाकी ते कलर त्याका आवडायचे नाही.
पण मोठा नाही जायचं ते का, मोठा हाताला
अडतीस नंबर हा, आमका अडतीसचाच लागता, त्यामुळे ह्या करून आणू काय,
काय अल्टर करूचा लागताला.
अल्टर नाही तर चेंज करू काय.
हम्म बघू सांगा बाहेर ते. वा मस्त कलर ह्या तुझा
हम्म.
नवीन आहे की
हो नवीन चतुर्थी चतुर्थी पॅटर्न
भारी
अजून असतं वाटतं शर्ट.
जीन्स असं सेम सेम घेतलं शर्ट.
काय सेम काळा एक, याक माका एक बाबूक.
बाबू काही चतुर्थी घेऊची गरज नाही. हा जीन्स अशी घेऊ बाई, ते सगळेच काळे काळे जातात ना, मग ते धुताना कंटाळ काय मसनीत टाकले काय ते सफेद सफेद सगळं येतात.
हम्म
हे मस्त.
बरी आहे ना.
हम्म अजून एक घेऊन टाकू बाई होते घेतला असे निळ्याच घे म्हणजे ते कसे माहिती आहे.
अजून एक जीन्स त्याच्यात वेगळं नाही ना, वेगळी आहे ती. होय ते नवीन कलर इले त्याच्यातले.
माझी खरेदी कधी?
तुझी काय तुझी काय मस्त खरेदी. मस्त मस्त कपडे आहेत म्हणजे तुमका थोडासा दाखवलेच, पण कपडे मस्त आहेत.
गेल्या वर्षी पण चतुर्थी मस्त येईल ना.
हम्म
माझ्याकडे बाबूनच आमचे चार पाच शर्ट आणलेले.
शर्ट तर मस्त मस्त आहेत, एकदम भारी प्रिंटेड, डबल खिशाची आणि लाइनिंगची आणि
बाबू आता फेरी मारतलोच शंभर टक्के. आज फक्त ही लोक कळावाय
जॉगर असत ते सांगता तसे ते का होय.
तसे. हे वाटतं असे चुरगा आलेलेच रोज तर
नाही नाही ते ह्या झाल्यामुळे सुरू आली आहे.
पाय जसे असतात.
प्लेनच आधी
नाही, ह्या गुंडा आलेले असतात.
ह्याच्या जसे गोल ह्या केलेले होते ना.
रोज सदीचे काळे काळे तीस नंबर आहे.
हम्म काळे आणि निळे सगळे.
पण हे असे ना सगळ्यात मस्त वाटतात. ह्याच्यावरती कसे डार्क शर्ट होईल ना तर बरे दिसते.
हम्म पप्पा खंय गेले?
दाढी कलर आणून जाऊचा ना.
जाताय.
हम्म आज पाऊस नाही पण उद्या धंद्याचा दिवस ना, मग उगाच उद्याच इरड जाता फुकट.
हम्म
मस्त पॅन्टी आहे आणि कापड आधी बरा आहे, नाही तर कसे काय काय खूप कडक येतात ना, धुताना मग कंटाळा येतात.
भारी हो.
हम्म मस्त कापड आहे, कलर पण बरा.
आता विषय काय हे फिट जाऊ होय कमरेक.
तीसचे सांडतात, अठ्ठावीसशे घड जातात आणि मोटके जातात हे पायात, आणि ते असे
अठ्ठावीसशे मोटके जातात आणि तीसशे असत ते कमरेक सैल जातात. एकोणतीस कमारा माझी करेक्ट.
फीड जातात. कारण हे हे ना व्हायच ना.
आणि एकोणतीसशे पॅन्टी गावनत नाही.
हम्म हे बरे वाटतात वाय जसे घोळ आणि ते फिट असले काय मध्ये ट्रॅक घातल्यासारखे दिसतात, बरे नाही दिसत.
हम्म हम्म
शर्ट आणि एक दोन भाऊ होते समतीच <laughs> घेऊ बाई आता आणखी दोन.
इतके पैसे नाहीत.
कापड मस्त आहे रे.
मी म्हणते तसे जीवाक जास्त पैसे खर्च करणार नाही, पण आता गेले.
लय ते पैसे कपड्यावरच खर्च जातात, बाकी कशात काय.
हा पण ते आता घेतले कारण कार्यक्रम वगैरे असतात, काही काही जायचा असता, त्याच्यामुळे घेऊन. याचा कापड भारीचा
असं मरून कलरचा अजून भाऊ आहे काय
मरून नाही होत याच्यात,
येतेच परत तसं ना चतुर्थीला.
मरून येऊचा. होय.
बावल्याची मजा आली, दोन दोन गावले.
हम्म
टी शर्ट पण मस्त कापड.
हम्म
अशी ना होडीच अशी नरम कापडातली भाऊ होई इली काय सांग होय सांगा ना.
हम्म मंडळी आता कुठावून ठेवूया, मी जरा हातपाय धुवून येतोय.
A few moments later.
मंडळी आता डायरेक्ट खूप वेळानंतर भेटते, काळोख पडलं म्हणजे संध्याकाळ झाली या. बाकी मध्ये काय काम करू नाही कारण घराकडे आई आणि नाही होती, मी जरा एडिट करीत राहले रील वगैरे. आणि आता सगळी इल्लेली असत कुडाक जाऊन. आई आणि कलर आणून गेलेली.
बोंडा
मोंडा खावचो टाइम झालेला नाश्त्याचो.
पावसात पाऊस आहे ना बाहेर, आणि बोंडा स्वस्त आले
किती आली
आता, पन्नास रुपये पाच देतात, मागे शंभर रुपये पाच दे.
स्वीट कॉर्न
म्हणजे का तीच ही
होय होय बा, बाजू होय होती मग.
दोन ठेवलंय बारके
या मंडई कलर आणलाय मा,
सगळं एकदम आणलं, फक्त काव आणू नाही.
खय घेतलाय?
ते सातारी पालं होते त्यांच्याकडे आम्ही दरवर्षी घेतो का ना.
एम I D सीत.
हय पोलीस लाईनच्या अलीकडे.
ओके. या मंडई मॉन खाऊया.
सोनू घे.
सगळे मेंबर इल्लेले आहेत आता.
आणि बोंडा खाऊ बरं वाटतं ना, उकडलेले शेंगे बोंडा.
बरं लागतं.
हम्म
मीठ मीठ टाकलं जरा कमी पडावा आता.
जास्ती आला शेती जास्त झाले बाई.
मग नाश्त्याचा टाइम आमचा बघा
सव्वा तरी आज लवकरच
सव्वा आठ. मग आम्ही साडेनऊ जेवतो. मंडई मक्याचा बॉन्ड खाऊन झाला, इलो खालच्या घराकडे कलर घेऊन. जडा मगे वजा
पंधरा रुपयाची किती
किती एक किलोचा बकेट असता
हम्म
म्हणजे पंधरा किलोच झाला
हम्म
तरी त्या आता धुतलं ना पटकन. कसलो कसलो कलर आणलाय?
दाखवते कसं दाखवते तुका.
काय उत्सुकता असता म्हणजे माहिती कलर काढूची, खरा सांगते.
दरवर्षी पहिला दिव्या काढी आमचं. हे सगळं कलर दिसता दिव्यान काढलेला.
हे बॉर्डर बिर्डर मी मारलेले आहे मंडई, म्हणजे हे बघा हे गुलाबी बॉर्डर होते ना ते मी मारलेले आहे. बाकी ह्यो कलर दिव्या काढता आमचा, त्याका आवड असा कलर काढूची आणि एकदम परफेक्ट काढता, बघू शकताय.
रोलर घेऊन त्या बरोबर काढतो पण यंदा हा गेल्या वर्षी काढूकच नाही आणि आता यंदा दुसऱ्याक सांगलो काढू, कारण का आला दिव्याक टाइम नाही.
फक्त गेल्या वर्षी आम्ही कलर काढूक नाही होतो एवढंच. यंदा म्हणजे सगळे कामाक
ऑरेंज
ऑरेंज ऑरेंज खंयसाठी आणलेलो हेंका काय होता म्हणजे लगेच कलर चेंज करूक गेलो ना तर व्हाईट काढल्याशिवाय हे नाही, ऑप्शन नाही असा होता.
एका बाहेरचो बदलूचा म्हणून पिवळो ह्यो सात किलो हा.
ऑरेंज
ऑरेंज ऑरेंज हा तो सात किलो हा. पिवळो किती ह्यो पिस्ता कलर बाहेर. हो ह्याचा थोडं स्टेनर टाकूचो लागतलो, कारण की किती ह्यो पिवळो हे बघ स्टेनर टाकल्यानंतर डार्क जातलो, म्हणजे डार्क नाही होतो. आणि ह्यो कलर हा तो गुलाबी ह्या भिंतीसाठी आहे, ही आणि गणपतीची भिंत ह्या दोनासाठी दाखवते.
हा पाठीमागची
हे स्वस्तिकचा चांगला आहे कलर.
चांगलं आहे. ह्यो दरवर्षी असले आणतो ना आम्ही स्वस्तिकचीच.
हम्म हे बघ फक्त स्टॅनर हा. आणि झाला काय फक्त बाहेरची काव आणूक नाही हो. ती मारणाऱ्यांच्या नाही काहीतरी प्लास्टिक कलर, पण तो माका खूप महाग असतलो. कावच आणू होया.
पाऊस चालू झाला म्हणजे परत एकदा पप्पा थोडे काय करतात ते बघा.
आता जिमी ह्या घर राखता.
असा काय होय? नाही गेलो.
गेला. पण आता टेन्शन नका, असा खूप लांब पाऊस गेल्यासारखं वाटतं ना बाहेर.
पहिलो म्हणजे कुत्रो खालच्या घराकडे अजिबात येई नाही, तो आता खालच्याच घराकडे येऊन बसलेलो असता कंटिन्यू, वरच्या घराकडे नसता. जेव्हापासून मंडपाचा काम झाला कुत्रो आमचो खालच्या घराकडे हा. घर राखता, नाहीतर काय ह्या घराकडे तो येई नाही, वरच्याच घराकडे, नाहीतर असो फिरत राहा इकडे तिकडे.
हा अजून एक गोष्ट रवली आहे काय, कार्पेट आणूचा लागतला, कारण ह्या गेला सगळा.
हम्म. येस. हे म्हणजे व्हाईट डाग दिसतात नाही, सगळे कार्पेट खूप वर्ष असल्यामुळे व्हाईट पडला, नाहीतर पहिलं आमचो खालचो खूप होतो मस्त रेड कलरचो होतो.
आणि आणि काल यंदा आम्ही ठरवलेलं काय ह्या एका भागात तरी फरशी घालायची, पण ता रेती आता खूप महाग झाली. रेती आणि सगळा बजेट बसण्यासारखं नाही. खडी आणि रेती मेन होती. टाईल्स काय आणूक गावले असते, पण तो खर्च आता नाही जमणार.
हे आता म्हणजे काढू घेतले कलर दुसरे, जसा की आई बोलली या आपणाक आता फक्त भरून ठेवचो आयो.
ही सात पाकिटात ही किती तीन ही तीन
किती रुपये लागले कलराक?
आठशे पंच्याहत्तर. दरवर्षीच आमचे ठरलेली पाकिटं इतकी लागतात ती, त्याच्यामुळे अंदाज माहिती आहे तितक्याच लागतो.
पावसाचा आवाज आहे का म्हणजे केवढ्या मोठ्यान पडता तो बघा. अरे हो बघा, सांगूची फुरसत हो बघा. काय रे घेऊन इल हा घर राखतो, घर राखूचा. ये चल ये वर ये बस जा, ये तुझ्या जागेवर बस जा, जा बस. हा जा बस. हा आर्थिक लोक इले काय हो आवाजान शंभर टक्के पळाता काय नाही बघा. आता मंडई करूचा काय तर कलर काढूचा, जसा की मी बोललोय, तर आपण आता उद्या किंवा परवा काम स्टार्ट होताला, कारण जे कलर काढूचे त्यांचं काम दुसरीकडे चालू असं आणि आता सीझन असल्यामुळे अशीच गडबड असते या. सो आधी टाइम गावलो ही मोठी गोष्ट. तर आपण काम तुमका दिसताला, नंतर बघूया कसा दिसता घर काय नाही. तर आता काय नाही, आता करते मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.